सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तडवळे येथे बंद घराचे कुलूप तोडून 9 लाखाचा ऐवज लंपास. बातमी येत आहे bureau report DSP news live मधून. तडवळे, तालुका खटाव येथे दहिवडी विटा रोड लगत भर दिवसा श्री नवनाथ ढोले यांच्या मालकीच्या बंद घराचे कुलूप तोडून अंदाजे 11 तोळे सोने तसेच रोख रक्कम 40,000 रुपये आणि 20 साड्या असा अंदाजे 9 लाख रुपयांची जबरी चोरी झाल्याचे समजताच घटनास्थळी वडूज पोलीस निरीक्षक घनश्याम सोनावणे साहेब यांनी घटनास्थळी भेट दिली आणि श्वान पथकास पाचारण केले. यावेळी पोलीस पाटील संदीप खाडे, घनश्याम पोरे तसेच police constable Ganesh Shirkule, police constable Kundalik Katre, पत्रकार जे के काळे, DSP news लाईव्हचे संपादक दत्तात्रय फाळके उपस्थित होते.